सुरवंटराव. आमच्याशी कुणी मुळी बोलतच नाही, आमच्याशी कुणी मुळी खेळतच नाही. आमच्याशी कुणी मुळी बोलतच नाही, आमच्याशी कुणी मुळी खेळतच नाही. सुरवंटराव उदास झाले. पानेच पाने खातच सुटले. खाऊन खाऊन सुस्त झाले. कोश गुरगुटत झोपून गेले. सुरवंटराव उदास झाले. पानेच पाने खातच सुटले. खाऊन खाऊन सुस्त झाले. कोश गुरगुटून झोपून गेले. खूप दिवसांनी झोपून उठले तर एक मोठे नवलच घडले. खूप दिवसांनी झोपून उठले तर एक मोठे नवलच घडले. उठल्या उठल्या आले खुशीत, हे काय भलतंच, हे काय आक्रीत. उठल्या उठल्या आले खुशीत, हे काय भलतंच, हे काय आक्रीत. आज मला हे असं काय होतंय, इकडून तिकडं उडावं वाटतंय. आज मला हे असं काय होतंय, इकडून तिकडे उडावं वाटतंय. पाहतात राव तर जादूचे केवडी, पाठीवर फुटलेली पंखांची जोडी. पाहतात राव तर जादूची केवडी, पाठीवर फुटलेली पंखांची जोडी. पंख मखमली काळे काळे, त्यावर ठिपके केशरी पिवळे. पंख मखमली काळे काळे, त्यावर ठिपके केशरी पिवळे. आता नुसते भरार भरार, फुलांची संगत सुंदर फार. फुलांनी म्हटले या या, संकोच कसला मध प्या. फुलांनी म्हटले या या, संकोच कसला मध प्या. सुरवंटराव म्हणतात आज आहे तरी काय, जगालाच पंख फुटले काय. सुरवंटराव म्हणतात आज आहे तरी काय, जगालाच पंख फुटलेत काय. सुरवंटराव. सुरवंटरावांची छान अशी कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.